नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आणखी एका नवीन उपक्रमात. आज आपण ahmedabad गुजरातचा समृद्ध सांस्कृतिक वारसाच्या शोधात चाललो आहोत. तरी पूर्ण सिरीज आपली गुजरातमध्ये असलेले विविध ठिकाणी आपण फिरणार आहोत. तर तयार आहे ना एका नवीन प्रवासासाठी? चला तर मग प्रवास सुरू करूया.
नमस्कार मंडळी, रात्रीचे 2:30 वाजलेत आणि मी निघाले पुणे विमानतळावर. का? कारण आपला नवीन प्रवास सुरू होते. तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की मी कुठं चाललोय ते. तर हे आपले सोलो जर्नी असणार आहे, त्याच्यामुळे हा खरंच सोलो जर्नी असणार आहे, आपल्यासोबत कोणीच नसणार आहे, मी एकटाच जाणार आहे 4-5 दिवस. सो जसं तुम्ही मागच्या सिरीजला प्रेम दिलं तसं या सिरीजला देखील द्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
जर तुम्हाला एअरपोर्टबद्दल माहिती नसेल किंवा तुम्ही पहिल्यांदा प्रवास करणार असाल तर घाबरून जायचं कारण नाही. तर पहिली गोष्ट अशी की आपल्याला तिकीट बुक करावं लागते, जे की आपण नामांकित ॲप्स किंवा वेबसाईटवरून करू शकतो, जसे की गोआयबिबो किंवा स्काय स्कॅनर. आणि त्यामध्ये फक्त आपल्याला तारीख, आपल्याला कुठे जायचं आहे आणि वेळ हे सगळं टाकून आपल्याला तिकीट कन्फर्म करावे लागते आणि ती रिसिप्ट आपण मेन गेटला सिक्युरिटीला दाखवून आतमध्ये जाऊ शकतो. आणि त्यानंतर ज्या विमान कंपनीचं तिकीट आपण बुक केले त्या कंपनीच्या काउंटरवर जाऊन आपल्याला बोर्डिंग पास दिला जातो, त्याला चेक इन असं म्हणतात. मग तो पास घेऊन आपण पुढे सिक्युरिटी चेककडे रवाना होतो. सिक्युरिटी चेकमध्ये आपल्याकडे असलेल्या मेटल आणि इलेक्ट्रॉनिक सामान आपल्याला तपासासाठी वेगळं करावे लागते. मग सगळं चेक झालं की आपल्याला पासवर गेट नंबर दिलेला असतो, तिथे जायचं आणि जेव्हा बोर्डिंग म्हणजे विमानात जाण्याची अनुमती भेटेल तेव्हा आपण बोर्डिंग पास दाखवून आत जाऊ शकतो आणि आपल्या सीटवर जाऊन बसू शकतो.
मोजून 20 मिनिटात चेक इन आणि सिक्युरिटी चेक झाले आणि हातात बोर्डिंग पास पण आहे. पण आत्ता माझी फ्लाईट 2 तासांनी आहे, तर काय करू असं समजत नाही आहे. एअरपोर्टला फिरण्यासारखं तर काहीच नाही आहे, विचार करावा लागेल.
तर मित्रांनो, ahmedabad मध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याकडे पूर्ण दिवस असल्यामुळे मी हॉस्टेलला बॅग्स ठेवल्या आणि निघालो पहिल्या स्टॉपकडे, जो आहे विंटेज कार कलेक्शन.
तर मंडळी, सकाळचे 9 वाजलेत आणि इथं आत्ता पण एवढी गरमी आहे की 40 डिग्री सेल्सिअस तरी असेलच. तर मी आत्ताच हॉस्टेलवरून आलो आहे, 2 तासाची झोप काढली आणि आता चालले ऑटो म्युझियमला. तर तिथे जाऊन तुम्हाला ज्या लक्झरी गाड्या आहेत, ज्या की आहेत ओल्ड विंटेज कार्स, त्या मी दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर आपण sabarmati ashramला जाणार आहे.
ऑटोवर्ल्ड विंटेज कार संग्रहालय हे प्रमुख ऑटोमोबाईल कंपन्यांनी निर्मित केलेल्या विंटेज कार, मोटारसायकलचा अद्वितीय संग्रहालय आहे. या संग्रहालयाचं ध्येय ऑटोमोबाईल आणि क्लासिक कारच्या संदर्भात उत्साह आणणार आहे आणि ज्ञान वाढवणार सुद्धा आहे. इथे उपलब्ध विचित्र वाहनांचा अद्वितीय संग्रह आहे. त्यात Bentley, Lagonda, Rolls Royce, Cadillac, Austin, Jaguar, Mercedes यांचा खूप मोठा संग्रह आहे. या संग्रहालयाचे संचालन श्री प्राणलाल भोगीलाल पटेल यांनी केला होता, ते 1906 ते 1954मध्ये. आज या संग्रहालयाचे व्यवस्थापन डायरेक्टर म्हणून श्री नितीन डोसा यांच्याकडे आहे. यांनी संचालन भारतीय विंटेज आणि क्लासिक कारद्वारे केला जातो. ह्या संग्रहालयाचे वैशिष्ट्य कोल्ड ब्रेडरसारख्या हॉपर बार्कर, दर्नी नटिंग यासारख्या विविध कारच्या आकर्षणाने केला जातो.
मित्रांनो, इथे 40 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. कुठेच नसेल एवढे, इतकं डेंजर गरम होतंय ना. की मी सध्या आहे sabarmati ashramच्या इथे, म्हणजेच गांधी आश्रमच्या इथे, जिथून की महात्मा गांधीजींनी दांडी यात्रेला सुरुवात केली होती. तसेच इथं कस्तुरबा गांधी आणि mahatmagandhi राहत होते. चला तर मग आतमध्ये जाऊन एक्सप्लोअर करूया नक्की काय आहे तिथे.
sabarmati ashram, ज्याला आपण गांधी आश्रम किंवा ऋषिकेश आश्रम म्हणून ओळखलं जातं, हे भारतातील gujrat राज्यातील ahmedabad शहराजवळ sabarmati नदीच्या किनारी स्थित आहे. महात्मा गांधीजींनी 1917मध्ये या आश्रमाची स्थापना केली होती आणि हे ठिकाण भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या महत्त्वाच्या केंद्रापैकी एक होतं. महात्मा गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतल्यानंतर भारतीय स्वातंत्र्य संग्रामाच्या चळवळीसाठी एक ठिकाण शोधण्याची गरज ओळखली. त्यांनी 1917 साली ahmedabad येथे sabarmati नदीच्या किनारी या आश्रमाची स्थापना केली. याचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे sabarmati नदीच्या दोन काठांवरून प्रेरित होणे. एक काठ म्हणजे धार्मिक आणि आध्यात्मिक आणि दुसरा काठ म्हणजे संघर्ष आणि शौर्याचे प्रतीक. sabarmati ashramात गांधीजींनी स्वावलंबन, श्रम, समानता आणि स्वच्छता या मूल्यांचा प्रचार केला. येथे त्यांनी चरखा चालवणे, खादी निर्मिती, शेती, शिक्षण यावर विशेष भर दिला. आश्रमातील सदस्यांना स्वतःच्या श्रमातून स्वावलंबी बनण्याचा आग्रह होता. sabarmati ashramातूनच महात्मा गांधींनी अनेक स्वातंत्र्य आंदोलनाची सुरुवात केली. 1930मध्ये गांधीजींनी याच आश्रमातून दांडी मार्च सुरू केला, ज्यामध्ये त्यांनी ब्रिटिशांच्या मिठाच्या कायद्याविरुद्ध आंदोलन केले. हा मोर्चा तब्बल 240 मैलांचा होता.
आणि 12 मार्च 1930 रोजी आश्रमातून सुरू झाला आणि 6 एप्रिल 1930 रोजी दांडी या गावात संपला. आश्रमाच्या मुख्य क्षेत्रात गांधीजींचे निवासस्थान हृदयकुंज आहे. या घरात गांधीजी आणि कस्तुरबा गांधीजी 1918 पासून 1930 पर्यंत राहिले. विनोबा मीरा कुटीर हे विनोबा भावे आणि मीराबेन यांच्या वास्तव्याचे साक्ष आहे. उपासनागृह हे ठिकाण जिथे आश्रमातील सदस्यांचे प्रार्थना आणि ध्यान करत असत. sabarmati आश्रमात गांधी संग्रहालय देखील आहे, ज्यात गांधीजींच्या जीवनाशी संबंधित अनेक वस्त्र, पत्र, दस्तऐवज आणि फोटोग्राफ्स ठेवण्यात आले आहे. हे संग्रहालय गांधीजींच्या साध्या जीवनशैलीचा आणि त्यांच्या विचारधारेचा अनुभव देण्याचा प्रयत्न करतो. आज sabarmati ashram हे एक राष्ट्रीय स्मारक आहे आणि देश विदेशातील पर्यटकांसाठी एक प्रेरणादायी ठिकाण आहे. mahatmagandhi च्या तत्त्वज्ञानाच्या आणि कार्याचा प्रचार करण्यासाठी आश्रमाने एक महत्त्वपूर्ण भूमिका निभावली आहे आणि आजही तो त्याच तत्वांच्या आधारे कार्यरत आहे. sabarmati आश्रमाची यात्रा केल्याने केवळ भारतीय स्वातंत्र्य संग्रामाच्या इतिहासाचा नव्हे तर गांधीजींच्या जीवनदर्शनाचा देखील अनुभव येतो. हे ठिकाण आजही आपल्याला अहिंसा, सत्य आणि समानता यांचे महत्त्व सांगते.
तर मित्रांनो, sabarmati ashram पाहिला आणि त्याच्यानंतर इतकी जोरात भूक लागली की मला काय सुचनाच. त्याच्यामुळे मी पटकन यूट्यूबवर जाऊन सर्च केलं की इथे कोणती सगळ्यात बेस्ट थाळी आहे. तर मला त्याच्यानंतर सुशांत ओएज नावाच्या चॅनलवर ही अच्छेजा नावाचं रेस्टॉरंट आहे, तर त्याच्याबद्दल कळालं आणि खूप मस्त थाळी आहे इथं. तर तुम्ही एकदा ahmedabadला आलं ना तर इथे नक्की विजिट करा. आता आपण आलो आहे रुदाबाई स्टेपवेलच्या इथं. त्याला adajalstepwell असं सुद्धा म्हणतात. अदला स्टेपवेलबद्दल सांगायचं झालं तर इथल्या राजा म्हणजे राणा वीरसिंग यांनी स्टार्ट केलं होतं की स्टेपवेल बनवायचं. त्याच्यानंतर त्यांच्या एका वॉरमध्ये मृत्यू झाला, म्हणून त्यांच्या पत्नीने हे कंटिन्यू केलं यांचं कार्य. तर आपण त्याचं स्ट्रक्चर बघूया आता कसं आहे ते. मी सिनेमॅटिक मोडमध्ये तुम्हाला सगळं दाखवतो.
तर मित्रांनो, आत्ता आपण आले आपल्या शेवटच्या डेस्टिनेशनकडे, म्हणजे दिवसाच्या शेवटच्या डेस्टिनेशनकडे. तो म्हणजे atal bridge आणि रिव्हर पॉईंट म्हणून पार्क आहे, ते दोन्ही कवर करू. ठीक आहे, चला मी तुम्हाला दाखवतो नक्की काय काय इथं.
अटल पूल. हा पूल पर्यटकांसाठी आणि नागरिकांसाठी एक महत्त्वाचं आकर्षण केंद्र आहे. अटल पुलाच्या माध्यमातून नदीच्या दोन्ही किनाऱ्यांवरील भागांना जोडण्यात आले आहे. हा पूल केवळ वाहतुकीसाठी नव्हे, तर चालण्यासाठी, सायकल चालवण्यासाठी आणि मनोरंजनासाठी देखील वापरला जातो. पुलाच्या रचनेत आधुनिक वास्तुकलेचा समावेश आहे आणि रात्रीच्या वेळी येथे आकर्षक प्रकाश योजनेचे कार्यक्रम राबवले जातात. रिव्हरफ्रंट पार्क. sabarmati नदीच्या काठावर विकसित केलेले रिव्हरफ्रंट पार्क हे शहरातील नागरिकांसाठी आणि पर्यटकांसाठी एक लोकप्रिय जागा आहे. या पार्कमध्ये चालण्यासाठी, सायकल चालवण्यासाठी आणि कुटुंबासह वेळ घालवण्यासाठी अनेक सुविधा उपलब्ध आहेत. हिरवळ, फुलांचे बाग आणि लहान मुलांसाठी खेळाचे मैदान हे पार्कचे मुख्य आकर्षण आहे. या पार्कमध्ये विविध प्रकारचे सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रम देखील आयोजित केले जातात. रिव्हरफ्रंट पार्कमुळे ahmedabad शहराला एक नवीन ओळख मिळाली आहे आणि पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टिकोनातून हे महत्त्वाचे पाऊल आहे. ahmedabadमध्ये अजून कोणते ठिकाण आहे ते कमेंट करून नक्की सांगा. ahmedabad ते द्वारका हे 8 ते 9 तासांचा प्रवास असल्यामुळे मी बसचे तिकीट अगोदरच बुक केले होते, जेणेकरून नवीन दिवस हा पूर्ण द्वारका नगरीमध्ये पाहण्यात जाईल. तर हा ब्लॉग इथेच संपवतो आणि नेक्स्ट एपिसोड द्वारकाचा असणार आहे. तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायचा विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच तुम्हाला भेटतील.